नमस्कार मित्रांनो, मी हेमांगी आडकर. कसे आहात तुम्ही सर्वजण? पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यात निसर्गसुद्धा आपले रूप बदलतो. सगळीकडे हिरवळ, नद्या, झरे, उंच धबधबे असं सगळं चित्र दिसतं. प्रत्येकाला वाटतं अशा निसर्गाचा आपण पण मनमुराद आनंद घ्यावा. निसर्गाकडून मिळालेली पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला एक आतील आत्मिक आनंद देते. पण हे सर्व करत असताना पावसाळ्यात प्रत्येकाने स्वतःची आणि इतरांची काळजी घेत निसर्गाचा प्रत्येक क्षण अनुभवायचा. तर अशाच एका निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या किल्ल्यावर भ्रमंतीसाठी आपण जाणार आहोत. तो किल्ला आहे मुरुड जंजिरा. त्याआधी माझ्या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मुरुड जंजिरा किल्ल्यावर. अरबी समुद्राच्या निळाशार पाण्यात महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याच्या किनाऱ्यावर उभा असलेला मुरुड जंजिरा हा किल्ला भारतीय इतिहासातील एक गौरवशाली अध्याय आहे. या किल्ल्याला त्याच्या भव्य वास्तुकला, अजेयपणाच्या प्रतिष्ठेसाठी आणि त्याच्याशी संबंधित अनेक रोमांचक कथांसाठी ओळखला जातो. मुरुड जंजिरा किल्ला हा एक अभेद्य किल्ला आहे. त्याचे खरे नाव जजीरे मेहरूब. जजीरा म्हणजे पाण्यानी वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. चारी बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेला हा किल्ला. या समुद्रालाच लागून मुरुड तालुक्यातील मुरुड नावाचे गाव आहे. तिथेच समुद्रात बेटावर बावीस एकरामध्ये हा किल्ला पसरलेला आहे. किल्ल्याची उंची समुद्र किनाऱ्यापासून सुमारे नव्वद फूट एवढी आहे, तर पायाची उंची वीस फूट एवढी आहे. पंधराशे पासष्ट साली आदिलशाही सुलतानांनी हा किल्ला बांधायला सुरुवात केली. पुढे सोळाशे तीसमध्ये सिद्दी जोहर यांनी हा किल्ला जिंकला. त्यानेच या किल्ल्याचे नाव जंजिरा ठेवले. किल्ल्याला मजबूत आणि अजिंक्य या सिद्दीनेच बनवले. पुढे अनेक साम्राज्यांनी या किल्ल्यावर हल्ला चढवला, पण कोणालाही तो जिंकता आला नाही. शिवाजी महाराजांनी सुद्धा या किल्ल्यावर तीन वेळा हल्ला केला, पण ते प्रत्येक वेळी निष्फळ झाले. त्यामुळेच मुरुड जंजिरा हा भारतातील एकमेव असा किल्ला आहे जो कधीच कोणालाही जिंकता आला नाही. सोळाशे त्र्याहत्तरमध्ये पोर्तुगीजांनी किल्ल्यावर हल्ला केला, पण त्या किल्ल्याच्या मजबूत संरक्षणामुळे ते पराजित झाले. सतराशे सतरामध्ये इंग्रजांनीही या किल्ल्यावर हल्ला केला, पण त्यांनासुद्धा किल्ल्याचा अजेयपणा तोडता आला नाही. जंजिरा किल्ला बांधण्याचे खरे श्रेय हे पंधराव्या शतकातील मलिक अंबर याला जाते. त्याची कहाणी अशी आहे की जंजिरा बेटाचे राम पाटील हे कोळी लोकांचे सरदार होते. त्यांनी पंधराव्या शतकात कोळी लोकांना समुद्री चाच्यांपासून दूर शांततेने राहण्यासाठी एक बेट बांधले होते. जेव्हा त्यांनी राजापुरीच्या काही स्थानिक मच्छीमारांसाठी समुद्री लुटारूंपासून त्यांचे आणि त्यांच्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी एक मोठ्या खडकावर एक लहान लाकडी मेढेकोट बांधला. परंतु अहमदनगर सल्तनतचा निजामशाही सुलतान केवळ सामरिक कारणासाठी ही लाकडी चौकी ताब्यात घेऊ इच्छित होता.
आणि जेव्हा त्याचा सेनापती पिरामखानाने तो ताब्यात घेतला, तेव्हा मलिक अंबर, जो सिद्दी वंशाचा अबिसिनियन रिजेंट देखील होता, त्याने मूळ लाकडी रचनेच्या जागी एक मजबूत दगडी किल्ला बांधायचा निर्णय घेतला. पुढे पिरामखानाच्या मृत्यूनंतर बुऱ्हाणखानची नेमणूक झाली. त्याने तिथे भक्कम किल्ला बांधण्याची परवानगी निजामशहाकडून मिळवली. सध्याचे जे बांधकाम आहे ते बुऱ्हाणखानाने बांधलेले आहे. पुढे इसवी सन सोळाशे सतरा मध्ये सिद्दी अंबर याने बादशहाकडून स्वतंत्र सनद मिळवून जहागिरी प्राप्त करून घेतली. इसवी सन सोळाशे सतरा ते सतराशे चौतीस अशी एकशे सतरा वर्षे जंजिरा अजिंक्य राहिला. हे सिद्दी तसे शूर, काटक आणि दणकट होते. या सिद्दी सरदारांनी हा किल्ला सदैव अजिंक्य राखला. जंजिरा किल्ला हस्तगत करता यावा यासाठी शिवाजी महाराजांनी हा किल्ल्यानजीक पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर पद्मदुर्ग नावाचा मजबूत किल्ला उभारला. परंतु जंजिरा त्यांच्या हाती आला नाही. पुढे सतराशे चौतीस मध्ये बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी जंजिरा स्वराज्यात आणला. जंजिऱ्याचे प्रवेशद्वार हे पूर्वाभिमुख आहे. होडीने किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचता येते. प्रवेशद्वाराजवळ एक शिल्प आहे. त्यात एका वाघाने चारही पायात चार हत्ती पकडले आहेत व शेपटीत एक हत्ती गुंडाळला आहे असे ते चित्र आहे. बुऱ्हाणखान इतर सत्ताधीशांना सुचवतो की, तुम्ही हत्ती असाल पण मी शेर आहे. या किल्ल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याचे धाडस करू नका. जंजिऱ्याची तटबंदी बुलंद आहे. त्याला सागराकडेही एक दरवाजा आहे. त्या दरवाजाला दर्या दरवाजा असेही म्हणतात. असे एकोणीस बुलंद दरवाजे आहेत. दोन बुरुजांमधील अंतर नव्वद फुटांपेक्षा जास्त आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या ठेवलेल्या आहेत. तटबंदीमध्ये कमानी आहेत. या कमानीमध्ये तोंड करून तोफा ठेवलेल्या आहेत. जंजिऱ्यावर पाचशे ब्याण्णव तोफा असल्याचा उल्लेख आहे. त्यातील कलाल बांगडी, लांडा कासम व चावरी या तोफा आजही पाहायला मिळतात. किल्ल्याच्या मध्यभागी सुरुलखानाचा भव्य वाडा आजही पडक्या अवस्थेत आहे. गोड्या पाण्याचे दोन मोठे तलाव आहेत. या तलावाचा व्यास सुमारे वीस मीटर असून या तलावाची खोली साठ फूट एवढी आहे. या तलावाला शाही तलाव असे बोलले जात होते. या तलावाच्या बाजूला पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या बालेकिल्ल्याकडे घेऊन जातात. या बालेकिल्ल्यावर भारताचा झेंडा फडकवला जातो. किल्ल्यामध्ये पूर्वी तीन मोहल्ले होते. यातील दोन मोहल्ले मुसलमानांचे आणि एक इतरांचा असे होते. पूर्वी किल्ल्यात मोठी वस्ती होती. राजाश्रय संपल्यावर ती सर्व वस्ती तेथून उठून गेली. जंजिरा किल्ल्याच्या महाद्वाराजवळ नगारखाना आहे.
प्रवेशद्वाराजवळ पांढऱ्या दगडात पारशी भाषेमध्ये लेख आहेत. मुरुड जंजिरा किल्ल्याला भुयारी मार्गसुद्धा आहे. तो भुयारी मार्ग समुद्राखाली सुमारे पन्नास ते साठ फूट खोल एवढा आहे. हा भुयारी मार्ग राजापुरी गावापर्यंत जातो. पूर्वी या भुयारी मार्गाचा उपयोग गुप्त मार्गासाठी केला जात असे. किल्ल्यावर सव्वीस तोफखान्याचे बुरुज अजूनही शाबूत आहेत. किल्ल्याची भिंत सुमारे चाळीस फूट उंच आहे आणि त्यात एकोणीस गोलाकार द्वारमंडप आणि कमानी आहेत, ज्यापैकी काहींवर अजूनही तोफा बसवलेल्या आहेत. किल्ल्याच्या भिंतींच्या आत एक मशीद, राजवाड्याचे आणि ओढ्यांमधून वाहणाऱ्या पाण्याने स्नानगृहाचे अवशेष आहेत. येथे राजेशाही महिला राहत होत्या असे पुरावे आहेत. किल्ला खाऱ्या पाण्याने वेढलेला असूनही आत एक खोल विहीर अजूनही कार्यरत आहे, जी गोड पाणी पुरवते. गोड्या पाण्याच्या विहिरीला लागूनच राणीचा शीश महल होता. त्या महलाला सात रंगाच्या काचा होत्या आणि त्या काचाचे प्रतिबिंब पाण्यामध्ये पडून ते इंद्रधनुष्यासारखे दिसत असायचे. असा हा अभेद्य अजिंक्य मुरुड जंजिरा किल्ला. वीस सिद्दी सत्ताधीशानंतर आलेला सिद्दी मोहम्मद खान हा शेवटचा सिद्दी असताना व त्या राज्याच्या स्थापनेनंतर साधारण साडेतीनशे वर्षांनी म्हणजे तीन एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ते राज्य भारतीय संघराज्यात विलीन झाले. असा हा मुरुड जंजिरा किल्ला. कशी वाटली तुम्हाला ही माहिती मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर पुन्हा एकदा भेटूया नवीन एका जलदुर्गावर. तोपर्यंत स्वतःची आणि दुसऱ्याची पण काळजी घ्या. नमस्कार.